नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. घट कधी उठवावे, घट विसर्जन, घट कुणी उठवावे, शुभ मुहूर्त आणि घट याच वेळेत आपल्याला उठवायचा आहे तरच आपल्याला या उपवासाचे संपूर्ण फळ मिळेल, देवी आपल्या प्रसन्न होईल, त्यामुळे आपल्याला या वेळेतच उठवायचे आहे. सध्या नवरात्री सुरू आहे, त्यामुळे सगळीकडे आनंद मंगलमय वातावरण असे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अनेक जणांनी आपापल्या घरात घटस्थापना केलेली असेल. घटस्थापना आपण अगदी योग्य पद्धतीने आणि विधिवत केलेली असेल तर अगदी त्याचप्रमाणे घट योग्य पद्धतीने उठवणे आणि त्याचे विसर्जन करणे हेही तेवढेच महत्त्वाचे आहे. जसं घटस्थापनेला विशेष महत्त्व आहे त्याचप्रमाणे घट योग्य पद्धतीने उठवून त्याचे विसर्जन करण्यालाही खूप महत्त्व देण्यात आलेले आहे. तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घट कधी व कसे उठवावे, त्याचबरोबर घट कोणी उठवावे, घट उठवताना काय म्हणावे, घटाचे विसर्जन कधी करावे, घट उठवण्याचा शुभ मुहूर्त, त्याचबरोबर या नऊ दिवसांमध्ये पूजेतील साहित्याचे काय करावे, अशा प्रकारे घट उठवण्याची संपूर्ण विधी आणि त्याचबरोबर घट उठवल्याबद्दल विसर्जनाबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर Pooja hobbies चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण वेगवेगळ्या प्रकारे देवीची सेवा केलेली असेल. सर्वांनीच आपापल्या घरी घट बसवलेले असतील. घट बसवल्यावर नऊ दिवसांचे घटात उद्यापन आपण जास्त घटाचे विसर्जन केले जातं, घट उठवणे जातात. तर यावर्षी खंडेनवमी, महानवमी आणि दसरा एकाच दिवशी आल्यामुळे अनेक जणांना प्रश्न पडलेला आहे की घट कधी उठवायचे आहेत. तर यावर्षी शनिवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी खंडेनवमी त्याचबरोबर विजयदशमी आलेली आहे, दसरा देखील आहे. तर घटाचे विसर्जन कधी करावे, तर आपल्याकडे परंपरेनुसार जशी पद्धत असेल त्याचीच दिवशी आपण घट विसर्जन करावे. काही ठिकाणी नवमीच्या दिवशी घट उठवले जातात तर काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी घट उठवले जातात. आमच्याकडे पण दसऱ्याच्या दिवशी घट उठवले जातात, पण तुमच्याकडे पूर्वीपासून जर नवमीला घट उठवले असतील तर तुम्ही त्याच दिवशी घट उठवायचे आहे. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच घटस्थापना केलेली असेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी म्हणजे आहे. तर कॅलेंडरनुसार दसरा हा शनिवार बारा ऑक्टोबरला आलेला आहे. नवरात्र तथा पण आहे, त्यामुळे घट कोणी उठवले तर घट हे पुरुषांनी उठवायचे आहे. तर घट उठवताना त्यासाठी पाच, सात किंवा नऊ पुरुष किंवा लहान मुले बोलावू शकतात. घट उठवण्याचे पाच पुरुष किंवा लहान मुलं आपण बोलवायचे आहे आणि त्यांच्या हातून आपण घट हा उठवून घ्यायचा आहे. तर उठवणे स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे सकाळी परिधान करावे. आपली नित्यकर्मे आटपून घ्यायची आहे. देवपूजा पण आपल्याला क याच दिवशी करायची आहे, कारण आपण देवांना स्वच्छ स्नान वगैरे घालायचं आहे आणि देवांना आंघोळ वगैरे घालून आपल्याला परत देवांना झोपी घालायचं आहे. देवांना नवीन वस्त्र परिधान करायचं आहे. त्याचप्रमाणे घट उठवायचे आहे देवीची आणि घटाची आपण पूजा करायची आहे आणि घटावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. या दिवशी माळ आपल्याला चढवायची आहे तर धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. देवीचा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे किंवा तुम्ही तुम्हाला जो मंत्र येतो ते तुम्ही म्हणायचा आहे. आणि आपण आरती वगैरे करून आपण घटाला नागिन्याच्या पानाची माळ घालून आपण घट हा सात किंवा पाच मुलं बोलून किंवा पाच पुरुष बोलून आपण घट हा हलवून घ्यायचा आहे. आरती करायची आहे. दुर्गे दुर्घट भारी नवमीची आरती. ज्या दिवशी तुम्ही जो स्वयंपाक केलेला आहे गोडाधोडाचा, पुरणपोळी असेल किंवा इतर कोणताही स्वयंपाक केलेला असेल गोडाचा, तो नैवेद्य आपण दाखवायचा आहे. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि तो आपण पुरणपोळीचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला घटामध्ये थोडंसं दही भात देखील टाकायचा आहे. आणि गारवा म्हणून तुमच्याकडे जर ही पद्धत नसेल तर आपण गोडाचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. हात जोडून देवीला क्षमा याचना, काही चुकलं असेल तर माफ कर असं म्हणायचं आहे. आई देवी, नऊ दिवस माझी जमेल तशी मी मनोभावे तुझी सेवा केलेली आहे. माझ्याकडून काही चुकलं उकलं असेल, परिवाराकडून काही चुकलं उकलं असेल तर मोठ्या मनाने आम्हाला माफ कर, आशीर्वाद दे असं म्हणायचं आहे. आणि आपण काय करायचं आहे, हा घट आपल्याला हलवून घ्यायचा आहे. आमच्या कुटुंबावर नेहमी तुझा आशीर्वाद राहू दे अशी प्रार्थना करायची आहे. आणि पुन्हा एकदा देवीचा मंत्र म्हणू शकता आणि मग तुम्ही घटावरती थोडासा अक्षदा टाकायचा आहे. आणि तुम्ही घट उठवण्यासाठी बाहेरचे जे काही कोणी पुरुष मंडळी आलेले आहे, मुले बोलवली असतील, कुंकवाने नाम ओवाळा आणि गुलाल लावा. त्यानंतर घट हलवायचा आणि त्यावेळी आपण पाच पुरुषांना धरून ती तळी उचलायची असेल. तुमच्या भागामध्ये घट उठवण्याच्या आधी तळी उचलली आणि मग घट उठवला. काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी सायंकाळी जाते आणि घट हा सकाळीच हलवला जातो. जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही घट हा हलवून घ्यायचा आहे. खाली एखादं नवीन वस्त्र टाकून त्यावर आपल्या पद्धतीने आपण तो घट उठवायचा आहे. सकाळीच हलवला जातो आणि संध्याकाळी तिन्ही सांजेवेळी तळी उचलली जाते. जशी आपल्याकडे पद्धत असेल त्या पद्धत त्या पद्धतीने आपण घट हलवून घ्यायचा आहे. काही ठिकाणी संध्याकाळी विड्याचे पानं ठेवून देव ठेवून ती तळी उचलली जाते, ती तळी उचलून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर घटावर नारळ ठेवत असाल तर तो नारळ लगेच फो फोडायचा आहे आणि फोडल्यानंतर तो प्रसाद आपल्या घरातल्या व्यक्तींना जे कोणी तळी उचलण्यासाठी आलेले आहे त्यांना आपण वाटायचा आहे. आणि अशा प्रकारे ही तळी आपल्याला उचलून घ्यायची आहे, घट हा हलवून घ्यायचा आहे. काही जणांच्या ठिकाणी खाली घोंगडीवर त घोंगडी टाकून त्यावर हा आपण तळी उचलत असतो, ज्योतिबाच्या नावानं चांग भला असं म्हणत असतो. जो काही आपला देव असतो कुलदेव, त्याचा गजर करत आपण ही तळी उचलायची आहे. खंडे खंडेरायांचा गजर करायचा आहे आणि ही तळी उचलून घ्यायची आहे. सदानंदाचा एलकोट एलकोट असं म्हणायचं आहे आणि ही तळी उचलून घ्यायची आहे. त्यानंतर जेव्हा आपण संध्याकाळी दसऱ्याची पूजा करतो, पुस्तकांची, वह्यांची, वस्तूंची, आपल्या घरातल्या त्यांची पूजा करत असताना जे धन आहे ते धन आपण तिथे व्हायचं आहे, देवांना व्हायचं आहे. तुमच्या गावामध्ये जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही धन वाहू शकता. अशा पद्धतीने तो प्रसाद आपण त्या पुरुषांना वाटायचा आहे. धन आपण हे देवांना, आपण जी द दसऱ्याच्या दिवशी पूजा केलेली आहे त्यांना व्हायचं आहे. आपल्या जे गावामध्ये मंदिर आहे तिथे तुम्ही जात असाल तिथे देखील तुम्ही देवांना हे धन व्हायचं आहे. आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे, जो मातीचा घट आहे घटस्थापनाच्या वेळी आपण घेतलेला आहे त्यामध्ये नाणं, सुपारी, खारीक टाकलेला आहे, तर त्याचे तुकडे करून तुम्ही प्रसाद म्हणून देऊ शकता किंवा ती सुपारी आहे ती तुम्ही विसर्जन केली तरी चालेल. आणि दसऱ्याला आपण घट उठवतो, शुभ मुहूर्त हा सांगण्यात आलेला आहे. यावर्षी नवमी आणि दसरा एकाच दिवशी आलेला आहे, पण या दिवशी दशमी तिथी सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि तेरा तारखेला ही दशमी तिथी सकाळी नऊ वाजून आठ मिनिटांनी संपेल. यामुळे जे लोक दसऱ्याला घट हलवतात, उठवतात त्यांनी सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी त्यानंतर म्हणजे सकाळी अकरा नंतर घट उठवायचे आहेत. अजून एकदा सांगते, लोक द दसऱ्याला घट उठवत आहेत त्यांनी शनिवारी बारा तारखेला सकाळी अकरा वाजून अकरा वाजल्यानंतर घट उठवायचे आहे. त्यांनी विजय मुहूर्त हा दुपारी दोन वाजून बावीस मिनिटांपासून सुरू होणार आहे. या शुभ मुहूर्तात देखील तुम्ही चांगल्या मुहूर्तात देखील आपल्या घरातील घट आहे तर ते हलवू शकता. अकरा नंतर कधी पण तुम्ही घट हे उठवू शकता. दसरा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळे हा दिवस अतिशय चांगला आणि शुभ असणारा हा दिवस आहे. लोक नोमी नोमीला घट उठवत आहे तर त्यांनी पहाटेपासून सकाळी अकरा वाजेच्या आतपर्यंत कधीही तुम्ही घट हा उठवू शकतात, कारण अकरापासून दशमी तिथी चालू होते. त्यामुळे नोमीला जे घट उठवतात त्यांनी अकरा वाजेपर्यंत कधीही तुम्ही घट उठवू शकता. पहाटेपासून अकरा वाजेपर्यंत नोमी तिथी असणार आहे आणि त्यामुळे दशमी तिथी ही सुरू होणार आहे. नोमी नोमीला उठवत असेल तर तुम्ही सकाळी अकराच्या आतमध्ये हा घट उठवून घ्यायचा आहे. घट उठवणे आपण नोमीला उठवत असेल तर अकराच्या आतमध्ये उठवायचा आहे. हा दसरा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. हा अतिशय एक शुभ मुहूर्त आहे, चांगला मुहूर्त मानला जातो. यामुळे हा सर्वात शुभ दिवस आहे. या वेळामध्ये तुम्ही घट उठवू शकता. आता हे घट विसर्जन कधी करायचे? घट तुम्ही नोमीला उठवले असेल किंवा दसऱ्याला उठवले असतील तर तरीही आपल्याला त्याच दिवशी तसेच आपल्याला ठेवायचे आहे. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी याचे विसर्जन आपल्याला करायचे आहे, कारण आपण या दिवशी धनाची पूजा करत असतो. आपण हे नऊ दिवस उपवास करून हे घट आपल्या घरामध्ये उगवलेले असतात, कानाच्या मागे लावतात. तसेच पुरुष मंडळी टोपीमध्ये लावून दसऱ्याच्या दिवशी सोने लुटायला जातात. अनेक स्त्रिया आपल्या केसामध्ये धन लावतात. दसऱ्याच्या दिवशी हे धन आपल्याला ग्रामदेवतेंना देखील वाहिले जाते. त्याचप्रमाणे हे धन आपले जे शेत आहे त्यामध्ये तुम्ही विसर्जन करायचं आहे. तुम्हाला जर शेती नसेल तर वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही विसर्जन केलं तरी चालेल, किंवा तुमच्याकडे शेती आहे तर तुम्ही गावामध्ये तुम्हाला शेतामध्ये जाऊन विसर्जन करायचं आहे. तर नऊ दिवसात जे काही निर्माल्य साठलेले असेल तर ते देखील तुम्ही फुलं, पानं, माळा असेल तर ते या दिवशी निर्माल्यामध्ये विसर्जन करायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.